श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धी आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज अक्षय तृतीया, तर सकाळपासूनच आपल्या कामाची घाई सुरू झालेली. तर सकाळी सकाळी छान उंबऱ्याचं पूजन केलेलं आणि आज रांगोळी मनात आली तशी काढलेली, साधी सिंपल. आज थोडंसं लवकर आवरून घ्यायचं होतं. स्वयंपाक हा 12:30 वाजेपर्यंत आवरून घ्यायचा होता. तर उंबऱ्याचं पूजन केल्याच्यानंतर देवपूजा केली आणि लगेच मी एक श्रीसूक्त जे की रोजचं आपलं डेलीचं असतं ते मी आज सकाळीच करून घेतलेलं. आणि त्यानंतर मग देवपूजेला बसायच्या अगोदरच मी कुकर लावून ठेवलेलं होतं, कारण तोपर्यंत गॅस रिकामा होता, तर डाळ आपली व्यवस्थित शिजून जाईल म्हणून मग मी दोन्ही कामं होतील, एकीकडे देवपूजाही होईल आणि कुकरही आपलं व्यवस्थित होऊन जाईल. इथे आपली चांगली डाळ शिजून झालेली होती आणि त्याला आपल्याला चटका द्यायचा होता, कारण पुरण आज माझं थोडंसं पातळ झालेलं होतं. तर मी डाळ कुकरमध्येच साखर आणि गूळ मिक्स करून त्याला त्याच्यामध्येच परतून घेतलेलं, कारण आज एवढं त्याला चाळणीतून काढायची गरज नाही पडली एवढी, थोडंसं डाळही व्यवस्थित शिजलेली होती. तर समप्रमाणात मी साखर आणि समप्रमाणात गूळ असं दोन्हीचं मिश्रण करून मी आज पुरण बनवलेलं होतं. तर पुरण छान व्यवस्थित गोड असलं की मग पुरणपोळी छान टेस्टी लागते. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मी डाळ शिजताना थोडीशी हळद घातलेली होती आणि थोडंसं किंचितसं मीठ घातलेलं होतं, चव छान येते. आणि जेव्हा आपण पुरण परततो साखर घालून किंवा गूळ घालून, तर त्यावेळेस थोडंसं त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट ॲड करायची. तर आपण बऱ्याच वेळेस काय होतं की आपण विलायची टाकतो, तर ती विलायची डायरेक्ट तशी न टाकता थोडीशी साखरमध्ये मिक्स करून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आणि मग त्यानंतर आपल्याला ती त्यामध्ये टाकायची. आणि पुरण आपण चाळणीतून व्यवस्थित काढून बारीक करून घ्यायचं, त्यानंतर टाकायचं. नाहीतर मग काय होतं, त्या पुरणाच्या चाळणीलाच ते सगळी विलायची लागून जाते. आणि अजून थोडीशी चव येण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला जायफळ घालायचं, जायफळनेही चव खूप सुंदर येते.
पुरण जर पातळ जर झालं असेल ना, तर अशा वेळेस काय करायचं की एका मोठ्या ताटात घ्यायचं, थंड करायचं आणि थंड झाल्यावर त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं जरा वेळ. फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये जरी जरा वेळ अर्धा तासासाठी ठेवलं ना, तर पुरणपोळी व्यवस्थित होते, जराही फुटत नाही आणि छान पुरणाच्या पोळ्या होतात. तर बऱ्याच वेळेस काय होतं की कधी कधी गुळाचा आणि साखरेचा अंदाज जर नाही आला किंवा डाळीचाही कधी कधी प्रॉब्लेम असेल तर पुरण शक्यतो हे पातळ होतं. पण त्याला ट्रिक म्हणून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर पोळ्याही व्यवस्थित होता आणि पुरणही व्यवस्थित ते सेट होऊन जातं. तर पुरणाच्या पोळ्या ह्या छान होतात. तर इथे मी माझा सगळा स्वयंपाक बऱ्यापैकी 11:30 वाजेपर्यंत झालेला होता. सार झालेला होता, भातही झालेला होता आणि फक्त माझे थोडेसे भजे आणि पापड वगैरे तळायचे बाकी होते. पीठही भिजवून ठेवलेलं. जेवढं पीठ आपलं कणिक मळलेलं असतं, जेवढं भिजून राहिलं ना, तर तेवढं त्याच्या पोळ्या ह्या सॉफ्ट होत्या आणि पीठही व्यवस्थित मुरजलं जातं. तर पिठामध्ये काय होतं की पुरणाच्या पोळ्या अशा एकदम थोड्याशा येल्लो टाईप असा याव्या, तर यासाठी किंवा पुरणपोळी फुटू नये यासाठी आपण त्या पिठामध्ये 1 चमचा साखर, एक थोडीशी चिमूटभर हळद, मीठ आणि थोडंसं तेल जर घातलं ना, तर पुरणाची पोळी बिलकुल फुटत नाही. तर माझ्या पुरणाच्या पोळ्यांचं पीठ मी भिजवून ठेवलेलं होतं. तर इथे आता मी थोडेसे तांदळाचे पापड आणि उडदाचे जे पापड आहे ते पापड तळून घेते. तर उडदाचे पापड हे माझे विकतचेच होते, घरी काही बनवलेले नव्हते. विकतच्या पापडची चव पाहिजे तसे येत नाही आणि ते थोडेसे ओलसर असतात, त्याच्यामुळे तळताना ते एकदम असे व्यवस्थित तळल्या जात नाही. त्याला असे थोडेसे थोडे फोड येतात आणि ते पापड चवही त्याची थोडीशी वेगळीच लागते. जसे की आपले पापड आपण एक वर्ष जरी केलं, त्याला व्यवस्थित जर ठेवलं, वाळवलं, एखादं मधून ऊन दिलं तर साधारण 1 ते 2 वर्ष आपले हे उडदाचे पापड जातात. तसे हे पापड काही पावसाळ्यात टिकत नाही, खराब होऊन जातं आणि लगेच ते वापरून गेलेले असावे चांगले. तर शक्यतो आपण घरीच पापड बनवलेले योग्य. पापड हे शक्यतो ना पहिलेच तळले पाहिजे तेलामध्ये, नाहीतर मग तुम्ही जर भजे तळले किंवा दुसरा अजून एखादा पदार्थ तळला तर पापड व्यवस्थित उठत नाही किंवा ते मोठे होत नाही, थोडेसे असे फुलत नाही. त्याच्यामुळे शक्यतो आपण जेव्हा तेल गरम करायला ठेवतो तर पहिल्यांदा पापड तळले तर ते व्यवस्थित फुलतात आणि मोठी साईज होते, तळूनही व्यवस्थित येतं. आणि त्यानंतर मग आपण जे भजे किंवा जे काही तुम्हाला अजून तळायचं असेल मिरच्या वगैरे, तर त्या शक्यतो पापड तळल्याच्या नंतरच करावे. तर मी इथे पापड वगैरे तळून घेतल्याच्या नंतर थोडेसेच म्हटलं नैवेद्यापुरते भजे तळावे.
तर थोडंसं भज्याचं सारण मी काढून ठेवलेलं आणि जेवढं नैवेद्यापुरतं होतं तेवढं मग मी त्याचे कांदे कापून भजे बनवलेले आणि बाकीचं सारण तसंच ठेवलं. म्हटलं की पुरणपोळ्या केल्याच्यानंतर गरम गरम जेव्हा जेवायला बसतील तेव्हा मग भजे तळूया. तर इथे मी भजे तळून घेतलेले आणि भज्यांमध्ये मी आज शक्यतो हिरवी मिरची घातलेली नाही, तर इतर वेळेस आपलं लाल मिरची पावडर घालून भजे बनवते. तर कधी कधी काहीतरी वेगळं चेंजेस म्हणून हिरवी मिरची घालून मिक्सरला वाटून बारीक करून छान असे आज हिरवे भजे बनवलेले आणि खूप सुंदर झालेली चव. त्याच्यामध्ये मी थोडंसं कस्तुरी मेथी घातली होती, तर भजेही खूप सुंदर झालेले. तर इथे आपण आता 11:30 साधारण वाजून गेले होते, तर आपल्याला आता पूजा ही मांडून ठेवूया आणि कारण त्याच्यानंतर आपल्याला 12 ते 12:30च्या दरम्यान पूजा करायची असते, नैवेद्य दाखवायचा असतो. तर इथे मी थोडेसे गहू घेतलेले. तर आपण जेव्हा कलश मांडतो किंवा आमच्या याच्यामध्ये तांब्या घेता, बऱ्याच ठिकाणी करा आणि केळी वापरतात. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. तर इथे तांब्याला मी वरून खाली असे 5 बोटं चंदनाचे लावलेले आहे. तर इतर वेळेस जे आपण पूजा करतो, धार्मिक पूजा करतो, तर त्यावेळेस कलशाला आपण खालून वरती कुंकवाचे बोटं ओढतो. तर इथे मी वरून खाली घेतलेले आहे. पितरांची पूजा करायची असेल तर शक्यतो आपल्याला वरून खाली जावं लागतं. तर इथे मी त्याच्यावरती खरबूज ठेवलेलं. काहींच्या ठिकाणी खरबूज न ठेवता आंबा ठेवलेला जातो. तर आमच्या याच्यामध्ये सासरच्या लोकांमध्ये सगळ्यांकडे तांब्यावरती खरबूज ठेवता आणि नैवेद्याला म्हणून मग तिथे प्रसादाला म्हणून एक आंबा ठेवला जातो. आणि जे काही आजच्या दिवशी शक्यतो पुरणाचाच हा स्वयंपाक असतो आणि रस बनवला जातो पुरणासोबत. तर बऱ्याच ठिकाणची ही वेगवेगळी पद्धत असते. इथे मी धूप दीप ओवाळून घेतला आणि त्यानंतर नैवेद्य ठेवायचं. तर नैवेद्यात आपण इतर वेळेस भरीव चौकोन काढत असतो, तर पितरांची सेवा जेव्हा आपण करतो तर यावेळेस आपल्याला गोल करायचा आहे. नैवेद्याचं ताट जेव्हा आपण ठेवतो तर तिथे आपल्याला गोल काढायचा आहे. तर इतर वेळेस आपण जो नैवेद्य दाखवतो देवाला तर तिथे आपण भरीव चौकोन काढत असतो आणि त्याच्यावर आपण स्वस्तिक काढतो.
गोल नाही ना, वर्तुळ फिर पाणी सारखं सरळच फिरवतं ना ताटाभोवती.
तर इथे आपण भरीव गोल घेतलेला आहे आणि 3 वेळेस आपण पाणी फिरून घ्यायचं आणि नैवेद्य समर्पित करायचा.
आज अक्षय तृतीया असल्यामुळे घरात देवांनाही मी आंब्यांची आरास लावलेली होती आणि आंबे भरपूर असल्यामुळे आज अक्षय तृतीयेचा मुहूर्तही छान होता, तर आंब्यांची आरास आज देवांना लावलेली. आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवून आपले जो कोणी उपास करू जेवू घालायचा तो उपास करू जेवू घालायचा. बऱ्याच ठिकाणी काय होतं की उपास करू मिळत नाही, तर अशा वेळेस तुम्ही गाईला पाणी ठेवलं तरीही चालतं. शक्यतो उपास करू हा सोयरे असावा. सोयरे म्हणजे नातेवाईकातलं कुणी असावं. जर नसेल मिळत तर कुणालाही तुम्ही जेवायला बोलू शकता.
हे तुपाचं देते का? हा टाकले ना. तुम्हाला द्यायचा का नैवेद्य? तुम्ही अर्पण करणार का?
हा दादा, विचारच नाही टाकायचं एक चम्मच. बस.
तुम्हारी कामराज गया, कामराज गाड़ी बुक किया.
मेरे को क्या दिखा रहे हो ऐसे खोल के फिर बंद कर रहे हो मेरे को देख के?
भरोसा नहीं, तुम ही लेके जाओगे आधे पेड़े.
मैं नहीं, ये सिस्टर्स.
एक देना है किसी को.
नहीं. आपको सब दे रहे हो, आप एक्सेप्ट नहीं कर रहे हो अंकल.
96
पूरा तो लाने का ना.
नहीं और किसको देंगे?
अभी वीड तेरा वा.
वो तो ना.
हाँ, मैं क्या बोल रहा हूँ? कौन से कलर की गाड़ी? चक्कर देना.
ब्लैक है.
ग्रे सेम है.
ब्लैक.
अंकल.
Favourite colour.
ये देखो.
मैंने तुझे भेजा वो देखा तूने?
ये क्या है?
FD.